नमस्कार. आज मला तुम्हाला दोन बातम्या दाखवायच्यात आणि त्या दोन बातम्यांवरच बोलायचं आहे, म्हणजे महाराष्ट्रातल्या राजकारणाची स्थिती तुमच्या लक्षात येईल. एव्हाना बातमी या व्हिडिओचं शीर्षक बघून, थंबनेल बघून तुम्हाला अंदाज आला असेल की मी कशावर बोलणार आहे. होय, काका पुतण्याच्या राजकारणावर मला बोलायचं आहे. बातम्या दोन व्यक्तींशी संबंधित आहे. एक, बीड जिल्ह्यातले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार प्रकाश सोळंके. प्रकाश सोळंकेंचा राजकीय प्रवास सगळ्यांना चांगला ठाऊक आहे. म्हणजे वडील सुंदरराव सोळंके काँग्रेसचे नेते होते, त्यानंतर प्रकाश सोळंके काही काळ अपक्ष राहिले, त्यानंतर ते भाजपत गेले, त्यानंतर ते राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेले आणि आजपर्यंत ते राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आहेत. या प्रकाश सोळंकेंनी आपल्या राजकीय निवडणुकीच्या राजकीय जीवनाची निवृत्ती जाहीर केली. माजलगाव विधानसभा मतदारसंघातून आता मी निवडणूक लढवणार नाही असं प्रकाश सोळंकेंनी जाहीर केलं. पण ही निवृत्ती जाहीर करत असताना त्यांनी अजून एक गोष्ट बोलली आहे, ती फार महत्वाची आहे. ते म्हणाले की मी निवडणुकीच्या राजकारणातून बाजूला होतो आहे, पण माझ्या पुतण्याला वारसदार करतोय. त्यांचे बंधू धैर्यशील सोळंके यांचे चिरंजीव जयसिंग सोळंके यांना त्यांनी आपला राजकीय वारसा दिला आहे आणि यापुढे माजलगाव विधानसभा मतदारसंघाच्या लढतीत धैर्यशील सोळंके असतील असं त्यांचं म्हणणं आहे. आपल्या पुतण्याला राजकीय वारसा देऊन प्रकाश सोळंकेंनी राजकीय निवृत्ती जाहीर करताना आणखी एक वाक्य बोललंय आणि ते म्हणजे कुठेतरी आयुष्यात थांबायला हवं, कुठे थांबायला हवं हे माणसाला कळलं पाहिजे. दुर्दैवाने त्यांचंच वाक्य आहे, माझं नाही. शरद पवार साहेबांना कुठं थांबायचं ते कळलं नाही. आपल्या पुतण्याकडे आपल्या राजकारणाची दिशा देत असताना प्रकाश सोळंकेंनी शरद पवारांना सुद्धा पुतण्याकडे राजकारण सोपवून निवृत्त व्हायचा इशारा दिला. पण पवार साहेब कुठे निवृत्त होणार हो, अजून बरी बडी लंबी पारी खेळणी आहे उन्हें. म्हणजे आत्ता तर कुठे पंच्याऐंशी चालू आहे, वयाच्या शंभराव्या वर्षी ते कदाचित निवृत्त कधी व्हायचं याची घोषणा करतील अशी शक्यता दिसती आहे. जेव्हा प्रकाश सोळंके आपल्या पुतण्याकडे राजकीय वारसा सोपवून निवृत्त होत असतात तेव्हा काका महाराष्ट्राच्या राजकारणात त्यांचा जुनाच डाव खेळत असतात. आता वेळ आली दुसरी बातमी दाखवण्याची. बघा, ही बातमी आहे सिंदखेड राजा मतदारसंघातली. सिंदखेड राजा हे मा जिजाऊंचं जन्मस्थान, जाधवांची भूमी, जिथे मा जिजाऊ जन्मल्या त्या सिंदखेड राजा विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसच्या आमदाराच्या विरोधामध्ये, म्हणजे ते अजित पवारकडे गेले शिंगणे म्हणून, त्यांच्या विरोधामध्ये त्यांच्याच पुतणीला उभं करण्याचं ठरवलंय शरद पवार साहेबांनी.
म्हणजे आपल्या पुतण्याला राजकारणातून बाद करून त्याच्या विरोधात लढण्यासाठी काकांनी कंबर कसली आहेच आहे, पण सिंदखेड्यामध्ये काकांनी कंबर कसली आहे ती आपल्याच जुन्या निष्ठावान कार्यकर्त्याला पराभूत करण्याची. आणि ते सुद्धा अस्त्र कोणतं वापरलंय? शिंगणेंच्या पुतणी. म्हणजे पुतणीला समोर करून लढण्याचं काकांनी पुन्हा एकदा ठरवलंय. बघा, तिकडे प्रकाश सोळंके काकांना सल्ला देतात, आता थांबा, थांबायचं कुठे कळलं पाहिजे. आणि इकडे काका एका पुतणीला आपल्या काकाच्या विरोधात उभं करण्याचे डावपेच आखत असतात. या दोन बातम्या म्हणून मला महत्वाच्या वाटल्या, त्या आपल्यासोबत शेअर कराव्या वाटल्या. आतापर्यंत काय झालंय? आतापर्यंत राजकारणामध्ये असा काकाच्या विरोधात पुतण्या उभा करून काकाचं राजकारण संपविणे किंवा पुतण्याचं राजकारण संपविणे हेच डाव तर पवारांनी आखलेत. प्रकाश सोळंके ज्या बीड जिल्ह्यातून आहेत त्या बीड जिल्ह्यात काय झालं? गोपीनाथ मुंडे नावाचे काका आपल्या सामर्थ्यानी पवारांशी टक्कर देत असताना त्यांचे पुतणे धनंजय मुंडे यांना आपल्या पक्षात घेतलं, काकाच्या विरोधात त्यांना उतरवलं आणि आता धनंजय मुंडेचा पराभव करायलाच साहेब पुढे निघाले. आता धनंजय मुंडेलाच दाखवतो, त्याचा त्याच्या मतदारसंघात पराभव करतो, या भूमिकेत काका निघाले. म्हणजे पुतण्यांच्या आणि काकांच्या मध्ये वाद लावून द्यायचे आणि आपलं भलं करून घ्यायचं हा काकांच्या राजकारणाचा भाग आहे. पुन्हा पुन्हा त्याच मुद्द्यावर मी येतोय. कोण मोहिते पाटलांच्या घरात वाद लावले? बीड जिल्ह्यातल्या क्षीरसागरांच्या घरामध्ये जयदत्त क्षीरसागर नावाच्या काकाला त्यांच्याच पुतण्याकडून पराभूत करायला लावणारा कोणता काका महाराष्ट्राच्या राजकारणात होता? अहो, जयदत्त क्षीरसागरांना पराभूत करणारा त्यांचा पुतण्या संदीप क्षीरसागर हा काकांच्या असा तालमीत तयार झालेला पठ्ठ्या आहे. आपल्याच माणसाला. जयदत्त क्षीरसागर सुद्धा शरद पवारांच्या पहिल्या दिवसापासूनचे निष्ठावान कार्यकर्ते, राष्ट्रवादीच्या स्थापनेपासून. म्हणजे त्यांच्या आई केशरकाकू क्षीरसागर सुद्धा शरद पवारांच्या निष्ठावान होत्या. त्यांना झटका दिला तो संदीपच्या माध्यमातून. अहो, त्याच मतदारसंघात त्याच मतदारसंघात अमरसिंह पंडित आणि बदामराव पंडित ही काका पुतण्याची लढाई कोण लावलेली होती? मस्त पेटवून दिलेलं होतं ना ते, अगदी छान पेटवून दिलं होतं. मोहित्यांचं घर घ्या, पंडितांचं घर घ्या, भोसल्यांचं घर घ्या, सातारच्या भोसल्यांचं घ्या की अजून कुठल्या घ्या, या सगळ्यांच्या मध्ये वाद लावून देणारे काका आणि या सगळ्यांच्या घरात राजकीय फूट पाडणारे काका आपल्याच कार्यकर्त्याने सांगून सुद्धा पुन्हा एकदा सिंदखेड राजा मतदारसंघामध्ये अशीच काका पुतण्यातली दुही पसरवून द्यायचं काम करतायत.
प्रकाश सोळंकेंचा आदर्श नक्की घ्यावा, त्यांचा सल्ला साहेबांनी ऐकावा, एवढीच आमची साहेबांना विनंती आहे. धन्यवाद.